नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय बावीस. काल आपण एकावन्नाव्या श्लोकापर्यंत आलो होतो. पुढे पराशर ऋषी म्हणतात, हे द्विज, जो योगी जन अन्य ज्ञानांचा निरोध करून म्हणजे चौथ्या भेदामध्ये लीन होतात. काल आपण पाहिले की चार भेद कोणते आहेत ते. तर त्यांचं लीन झाल्यानंतर संसार क्षेत्राच्या बाहेर आणि आतमध्ये त्यांचं जे कर्म केलं जातं ते निर्बीज होतं, वासनारहित होतं. जे लोकसंग्रहासाठी काम करतात ते, पण त्याचं पाप पुण्य वगैरे त्यांना काही लागत नाही. मग भगवान श्रीकृष्णांनी सांगितले ना गीतेत तसं. अशा प्रकारचा निर्मल, नित्य, व्यापक, अक्षय आणि समस्त हेय गुणांनी रहित असं विष्णू नावाचं परमपद आहे, म्हणजे गुणातीत असं. पुण्यपापाचा क्षय आणि क्लेशाची निवृत्ती झाल्यावर जो अत्यंत निर्मल हो जातो होऊन जातो तोच योगी त्या परब्रह्माचा आश्रय करतो, जिथून तो पुन्हा परत येत नाही. त्या ब्रह्माचे मूर्त आणि अमूर्त अशी दोन रूप आहेत. ते क्षर आणि अक्षर रूपाने सर्व प्राणीमात्रांमध्ये स्थित आहेत. भगवद्गीतेमध्ये आहे. अक्षर हे परब्रह्म आहे आणि क्षर म्हणजे संपूर्ण जगत आहे. ज्या प्रकारे अग्नी एके ठिकाणी असतो पण त्याचा प्रकाश सगळीकडे पसरतो, तसा पर परमेश्वराची किंवा परब्रह्माची ही जी संपूर्ण जगत आहे ती एक प्रकारची शक्ती आहे. म्हणजे त्याचाच हा सगळा विस्तार आहे म्हणा किंवा त्याचाच शक्तीचा हा आविष्कार आहे असं म्हणायचं. हे मैत्रेया, अग्नी जवळ आहे किंवा दूर आहे त्याच्याप्रमाणे त्याची उष्णता कमी अधिक होते किंवा प्रकाश कमी अधिक होतो. त्याप्रमाणे या ब्रह्माच्या ह्या जगामध्ये असलेल्या शक्तीबद्दल सुद्धा तारतम्याने जाणायचं आहे. हे ब्रह्मान, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे ब्रह्मदेव त्या परब्रह्माचे प्रधान तीन शक्ती आहेत. त्याच्यापेक्षा कमी शक्तिगण म्हणजे देवगण, त्याच्यानंतर कमी शक्तीचे म्हणजे दक्ष, प्रजापती वगैरे, आणि त्याच्याहीपेक्षा कमी शक्तीचे मनुष्य, पशु, पक्षी, मृग आणि सरीसृपादी, आणि त्याच्याही पेक्षा अगदी खाली म्हणजे वृक्ष, गुल्म, लता इत्यादी आहेत. म्हणून हे मुनिवर, आविर्भाव म्हणजे उत्पन्न होणे आणि तिरोभाव म्हणजे अदृश्य होणे, न दिसणे, किंवा जन्म आणि नाश हे सगळे विकल्पयुक्त आहेत. आणि तरीसुद्धा या संपूर्ण जगामध्ये नित्य आणि अक्षय आहेत, म्हणजे तिरोभाव आविर्भाव सारखं होत असतं.
सर्व शक्तिमय विष्णू हे ब्रह्माचं परस्वरूप किंवा मूर्तरूप आहे, कारण त्याचं योगीजन योगारंभाच्या पूर्वी त्याचं चिंतन करतात. म्हणजे आपल्याला कोणीतरी सगुण रूपाचा आधार हवाच असतो. जसं समर्थांनी म्हणलं की निर्गुण सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, तसं इथं सांगितलं आहे. ज्यामध्ये मनाला सम्यक दृष्टीने निरंतर एकाग्र करण्यासाठी आलंबनयुक्त सबीज म्हणजे संप्रज्ञात महायोगाची प्राप्ती होते. म्हणजे हे सगुण रूप समोर असलं की मग सबीज ही जी प्राप्ती आहे महायोगाची ती होते. हे महाभाग, हे सर्व ब्रह्ममय श्री विष्णू भगवान संपूर्ण पराशक्तींच्यामध्ये सुद्धा प्रधान आणि ब्रह्माच्या अत्यंत निकटवर्ती मूर्त ब्रह्मस्वरूप आहेत. म्हणजे मूर्त मूर्त रूपाने आहेत पण परब्रह्म आहेत. हे मुने, त्यांच्यामध्ये सगळं जग ओतप्रोत भरलेलं आहे, त्यांच्यापासून उत्पन्न झालं, त्यांच्यात स्थित आहे आणि त्यांच्यामध्ये म्हणजे तेच सगळ्या जगामध्ये आहेत. क्षराक्षर युक्त असं जे कार्यकारणरूप ईश्वर विष्णू हे प्रकृती पुरुषमय असं संपूर्ण जगताचं जगताला ते आपल्या आभूषण आणि आयुध रूपाने धारण करतात. म्हणजे या जगाची धारणा ते करतात. श्री मैत्रेय म्हणाले की भगवान विष्णू अशी या संसाराला भूषण आणि आयुध आयुध रूपाने कशा प्रकारे धारण करतात हे आपण मला सांगा, कारण हा विषय थोडा त्यांना वेगळा वाटला. मग पराशर ऋषी म्हणाले, हे मुने, जगताचं पालन करणारे अप्रमेय जे विष्णू भगवान आहे त्यांना मी प्रथम नमस्कार करतो. आता मी ज्या प्रकारे वशिष्ठ ऋषींनी मला सांगितलं होतं ते मी तुला सांगतो. या जगामध्ये निर्लेप, निर्गुण आणि निर्मल जो आत्मा आहे, म्हणजे शुद्ध क्षेत्रज्ञ स्वरूप जो आहे ते श्रीहरी म्हणजे त्या जगाला निर्मल आणि निर्गुण आणि निर्मल अशा आत्म्याला जगामध्ये असलेल्या हे शुद्ध क्षेत्रज्ञ स्वरूपाला श्रीहरी कौस्तुभमणी रूपाने धारण करतात. म्हणजे हे सगळं जगत जे आहे ते त्या जगतामध्ये असणारा जो आत्मा आहे तो कसा आहे, कौस्तुभमण्याप्रमाणे आहे. श्री अनंताने प्रधान जे आहे म्हणजे प्रकृती प्रधान म्हणतो आपण सांख्यांची, ती श्री वत्सरूपाने आश्रय दिला आणि बुद्धी ही माधवाची गदा आहे. म्हणजे माधवाची गदा म्हणजे कोण, बुद्धी आहे.
भूतांचं कारण असलेले पंचमहाभूत आणि प्राणीमात्र यांचं कारण असलेला जो तामस अहंकार आहे आणि इंद्रियांचं कारण असणारा राजस अहंकार आहे, ते दोन्ही शंख आणि शारंग धनुष्य हातामध्ये त्यांनी घेतलेली आहेत, ते आहेत. म्हणजे इथं शंखचक्र गदा पद्माला असं वेगळ्या प्रकाराने त्याचं वर्णन केलेलं आहे. आपल्या वेगाने वाऱ्याला सुद्धा पराजित करणारा अत्यंत च चंचल आणि सात्विक अहंकार रूप असं काय आहे तर मन आहे. आणि ते विष्णू भगवंतांनी आपल्या हातामध्ये चक्राच्या रूपाने धारण केलं आहे. म्हणजे हे मी लक्ष्मीतंत्रामध्ये पण वाचलं की सगळ्या विश्वाचं मन ह्याचं प्रतीक म्हणजे सुदर्शन चक्र आहे, तसं इथे पण दिलेलं दिसतंय. हे द्विज, भगवान गदाधर जे आहेत ते म्हणजे मुक्त मोती, माणिक, मरकत, मणी, इंद्रनील आणि हिरा अशी पंचरूप वैजयंतीमाला जी आहे त्यांच्या गळ्यामध्ये असणारी, ती पंचतन्मात्रा आणि पंचभू महाभूतांचा संघात आहे. म्हणजे सगळं रूपकात्मक आहे इथं. जो ज्ञान आणि कर्ममय जी इंद्रिय आहेत त्या सगळ्याला जनार्दन भगवान बाणरूपाने धारण करतात. म्हणजे ज्ञान आणि क कर्म, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांना बाणरूपाने त्यांनी धारण केलं आहे. भगवान अच्युत जे अत्यंत निर्मल असं खडग धारण करतात ते अविद्यामय कोशाने आच्छादित असं विद्यामय ज्ञान आहे. म्हणजे त्यांचं खडग म्हणजे कसं आहे, ज्ञान आहे पण अविद्येने आच्छादन केलेलं आहे. हे मैत्रेय, अशा प्रकारे पुरुष प्रधान बुद्धी, अहंकार, पंचभूत, मन, इंद्रिय आणि विद्या आणि अविद्या हे सगळं कुठे आहे तर ऋषिकेशाच्या आश्रयाने स्थित आहे. हे त्याचं वेगवेगळ्या आयुधाच्या रूपाने आपल्याला इथे सांगितलेलं आहे. तसं पाहिलं तर श्रीहरी रूपरहित आहेत, पण हे मायामय रूप त्यांनी प्राण्यांच्या कल्याणासाठी घेतले आणि त्यासाठी त्यांनी ही शस्त्र आणि भूषणं अशी धारण केली आहेत जी प्रतिकात्मक आहेत. अशा प्रकारे ते कमलनयन परमेश्वर सविकार प्रधान आणि निर्विकार पुरुष असं दोन्ही रूपाने तो आहे आणि या सगळ्या जगताला तो धारण करतो. जे काही विद्या अविद्या, सत असत आणि अव्ययरूप आहे ते हे मैत्रेया ह्या सग हे सगळंसुद्धा सर्वभूतेश्वर अशा मधुसूदनामध्ये स्थित आहे. कला, काष्ठा, निमेष, दिन, ऋतू, अयन, वर्ष हे आणि हे जे काल स्वरूप आहे ते सगळं निष्पाप अव्यय श्रीहरीमध्येच विराजमान आहे. किंबहुना श्रीहरीच या सगळ्याच्या रूपाने आहेत, पण ते आपल्याला ह्या जगतामध्ये पाहता येत नाही. आपण सगळं भिन्न भिन्न भावाने पाहतो. तर त्यासाठी त्यांनी सांगितले की हे सगळं तुम्ही श्रीहरी रूप असं पाहावं. धन्यवाद. आपण एकोणऐंशी श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.